विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये ज्युनियर असोसिएट म्हणजेच लिपिक, कस्टमर सपोर्ट अँड सेल्स पदांच्या एकूण तेरा हजार सातशे पस्तीस वॅकन्सी निघालेल्या आहेत. त्याच्याविषयी माहिती बघणार आहोत. तर यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर याच्यामध्ये बघा, पुढे बघायचं झाल्यास व्हॅकन्सीची संख्या ही तेरा हजार सातशे पस्तीस इतकी आहे, म्हणजेच ही व्हॅकन्सी खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे. तर बघा, याच्यासाठी जी पदे आहेत ज्युनियर असोसिएट लिपिक आणि customer support and sales voice, तर याच्यामध्ये एज्युकेशन जो क्रायटेरिया आहे तो कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि जागा या तेरा हजार सातशे पस्तीस इतक्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी जनरल आणि ओ बी सी कॅन्डिडेटला या ठिकाणी सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. पण जे कॅन्डिडेट एस सी एस टीमधील असतील किंवा पी डब्ल्यू डीमधील असतील त्यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी भरायची गरज नाही. तर नोकरीचं ठिकाण हे आपल्याला संपूर्ण भारतामध्ये नोकरी करावी लागणार आहे वेगवेगळ्या शहर आणि राज्य आणि ब्रँचनुसार. आणि हा ॲप्लिकेशन आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि या ठिकाणी वेबसाईट त्यांनी दिलेली आहे ती म्हणजे W W W dot S B I dot co dot in. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्यासाठी चांगली संधी आहे, तर याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारे नोकरीचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.